रायगडच्या जागेसाठी अनंत गीते आणि रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेसाठी विनायक राऊतांची नावं निश्चित आहेत. ठाकरेंना कोणत्याही परिस्थितीमध्ये या दोन जागांवर विजय मिळवायचा आहे. ठाकरेंच्या कोकण दौऱ्यातून ठाकरे गटातील निष्ठावंतांना बळ मिळणार का, पाहूया त्या रिपोर्टमधून.
कोकणात उद्धव ठाकरेंचा झंझावात. रायगडमधून लोकसभेचं रणशिंग फुंकलं. गद्दारांना गाडणारच, ठाकरेंचा घणाघात.
मला पवारसाहेब म्हणाले यावेळेला ह्या गद्दाराला पाडावं लागणार, म्हणजे त्यांची तयारी आहे, मानसिकता आहे, या गद्दाराला गाडायचं म्हणे.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी कोकणातून प्रचाराचं रणशिंग फुंकलंय. रायगडमध्ये अनंत गीते आणि रत्नागिरी सिंधुदुर्गात विनायक राऊत यांना बळ देण्यासाठी ठाकरेंनी कोकण दौऱ्याचं नियोजन केलं. पेणमध्ये पहिल्याच सभेत उद्धव ठाकरेंनी मोदींवर निशाणा साधला. रायगडमध्ये हुकुमशाही विरोधात मतदान केलं जाणार नाही असा विश्वास ठाकरेंनी व्यक्त केला.
नुसतं मोदींच्या विरोधात नाही, मी व्यक्तीच्या विरोधात नाही, आम्ही हुकुमशाहीच्या विरोधात उभे राहिलो आहोत. आणि रायगडमध्ये मला नाही वाटत जास्त काही प्रचार करण्याची गरज आहे, कारण गेल्या वेळेला एवढा करून सुद्धा रायगड ताट मानेनी मोदी विरोधात त्यांनी मतदान केलं होतं. यावेळेला तर प्रचंड लाटेच्या पलीकडे सुनामीसारखं मतदान होणार आहे रायगडमध्ये मोदींच्या विरोधात, हुकुमशाहीच्या विरोधात.
मोदींनी महाराष्ट्रातील सभांमधून वारंवार घराणेशाहीवर निशाणा साधला. यावरून उद्धव ठाकरेंनी सुनील तटकरे आणि आदिती तटकरे यांना लक्ष्य केलं. मोदींनी तटकरेंची देखील हकालपट्टी करावी असं ठाकरेंनी म्हटलं.
आणि त्यांना आता कळलंय लोकसभेत तर निवडून येऊच शकत नाही, मग मागच्या दारातनं पुन्हा तटकरे राज्यसभेत जायचा प्रयत्न करतील. मोदींनी सांगायला पाहिजे गेट आउट, मला घराणेशाही चालणार नाही, पालकमंत्री मंत्री असेल तर तू पालक आणि तुझी मुलगी घरी काय ते करा, इकडे माझ्या पक्षात स्थान नाही, करा ना, काढा घराणेशाही बाहेर.
रायगड लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे अनंत गीते यांची उमेदवारी निश्चित मानली जाते आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते.